नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे abhyas katta ॲप्लिकेशनमध्ये. आज आपल्याला चालू घडामोडी बघायची आहे 2025च्या आणि त्या पहिल्या तिमाहीमधल्या जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या 3 महिन्यामधल्या मुख्यत्वे असणार आहे. या ठिकाणी आपण जवळपास 30 प्रश्न बघणार आहोत आणि आगामी काळातली कंबाईन पूर्व परीक्षा असेल, त्यानंतर पुढे होणारी तलाठीची एक्झाम, ग्रामसेवक, वनरक्षक भरती, lekhapal भरती आणि इतर विविध सरळ सेवेचे एक्झाम, त्यामध्ये TIT आहे, या सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त अशा पद्धतीचं हे सेशन असणार आहे. सुरुवात करूया. मार्च 2025 मध्ये भारताच्या सेवा क्षेत्रातील PMI निर्देशांक किती होता? बघा, सेवा सेक्टर तुम्हाला विचारलंय. PMI, पहिला मुद्दा PMI म्हणजे काय? पर्चेसिंग मॅनेजर्स इंडेक्स असं त्याला म्हटलं जातं. ओके, आता पर्चेसिंग म्हटल्यावर तुमच्या लक्षात येईल पर्चेसिंग मॅनेजर्स इंडेक्स हा किती होता? 57, 58.5, 59, 60. आणि जो या ठिकाणी जर बघितलं तर सेवा क्षेत्रातली वाढ ही कशी आहे हे दर्शवणारा तो इंडेक्स आहे. आर्थिक गतिशीलता किती आहे हे दर्शवणारा तो इंडेक्स आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर 59 एवढा तो निर्देशांक या ठिकाणी होता आणि निश्चितपणे 50च्या वर तो असेल तर आपलं सर्व्हिस सेक्टर हे चांगल्या गतीने वाढतं आहे असं आपल्याला म्हणता येतं. अमेरिकेने 2025 मध्ये भारतावर जो 26% टॅरिफ भारत लावणार आहे त्यामुळे भारताच्या GDP वाढीवर किती आधारांची घट होण्याची शक्यता आहे. बघा, आता ही फक्त शक्यता आहे, याचे किती खरोखर इफेक्ट होतात काय होतात हे माहीत नाही, पण हा एक भारतासाठी मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. आपण बघतोय अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या ठिकाणी 26% टॅरिफची घोषणा केलेली आहे. याचा सगळ्यात महत्त्वाचा परिणाम काय होणार तर आपली निर्यात जी आहे अमेरिकेला होणारी ती कमी होऊ शकते आणि त्यामुळे नकारात्मक परिणाम जो आहे भारताच्या बेसिक पॉईंट जे आहे त्या आधारावर एक 20 ते 40च्या बेसिक पॉईंटच्या आधारावर या ठिकाणी घट होण्याची शक्यता आहे. पॉईंटमध्ये पॉईंट म्हणतोय या ठिकाणी, म्हणजे तुम्ही म्हणाल 20 ते 30% असं नाही, पॉईंट. मार्च 2025 मध्ये कोणत्या दिवशी जागतिक ग्राहक हक्क दिन साजरा केला जातो? दरवर्षी याच दिवशी तो साजरा केला जातो. आपल्याला माहिती आहे ग्राहकांच्या हक्काचं संरक्षण करणे, पहिला मुद्दा काय आहे? संरक्षण करणे, आणि दुसरं ग्राहकांच्या हक्काची जनजागृती करणे. आर्थिक दृष्टिकोनातून हा महत्त्वाचा आहे दिवस आणि तो 10 मार्च, 15 मार्च, 20 मार्च आणि 25 मार्च, तर तो 15 मार्च हा जागतिक ग्राहक हक्क दिन म्हणून आपण साजरा करतो. पुढे भारताने पहिल्यांदा एक्सप्लोरेशन लायसन्स लिलाव कोणत्या ठिकाणी सुरू केला? 2025 मधली घोषणा आहे. बरं, हा कशासाठी आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं जे खनिज संपत्ती आहे त्या खनिजांच्या शोधासाठी हा लिलाव या ठिकाणी असणार आहे. आणि खाजगी गुंतवणूक वाढावी, खनिज स्रोतांचं संशोधन व्हावं, उत्पादन वाढावं यासाठी हा लिलाव आणि हा मुंबईमध्ये या ठिकाणी झालेला आहे. कोणती संस्था आहे? जेमा 3 AI model सादर करते. बघा, सध्या AI ची मॉडेल वेगवेगळ्या संस्था, तुम्ही ग्रॉक ऐकलं असेल, ग्रॉक हे मॉडेल तुम्ही ऐकलं असेल. डीपसीक नावाचं एक AI model ज्याने मागच्या कालावधीमध्ये खूप चर्चा त्याची घडली. ChatGPT तर तुम्हाला माहीतच आहे. ओके, आता ते जिबली इमेजेसचं मधल्या काळात तुम्ही बघतायत की त्याची चर्चा होती आहे. तर अशा बाबींवर तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. आता इथे जर बघितलं तुम्ही तर हे जेमा 3A नावाचं जे मॉडेल आहे हे गुगल नावाच्या संस्थेने किंवा कंपनीने या ठिकाणी तयार केलेलं आहे. मार्च 25 मध्ये भारतीय रेल्वेने मिशन अमृत सरोवर अंतर्गत कोणत्या क्षेत्रावर लक्ष केंद्रित केलं? बघा, भारतीय रेल्वेचं हवामान बदल, जलसंवर्धन, पायाभूत सुविधा, समुदाय सहभाग. आता मिशन अमृत सरोवर नावातच जर बघितलं तुम्ही तर लक्षात येतं की अमृत म्हटल्यावर जल, जलस्रोत जे आहे त्याची पुनर्बांधणी, जलस्रोतांची पुनर्बांधणी आणि त्यांचं संवर्धन यावर भर देणारं हे मिशन अमृत सरोवर या ठिकाणी आहे. जलसंवर्धन हे या ठिकाणी तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. कोणत्या कंपनीने पेट्रोनास ल्युब्रिकेंट्स इंटरनॅशनल सोबत मोटर स्पोर्टची भागीदारी वाढवलेली आहे? बघा, पेट्रोनास ल्युब्रिकंट इंटरनॅशनल सोबत कोणी करार केलेला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल, जे की जागतिक ब्रँडिंग आणि प्रगत ल्युब्रिकंट जे आहे त्याच्या तंत्रज्ञानासाठी महत्वाचे असणार आहे. Hero MotoCorp, Bajaj auto, TVS Motors, Yamaha. 7 नंबरचा प्रश्न आहे. आणि TVS मोटरने या ठिकाणी पेट्रोनास सोबत ही भागीदारी केलेली आहे. थोडं ऑटोमोबाईल क्षेत्रातली ती बातमी आहे पण महत्वाची. पुढे बघा, ऑटोमोटिव्ह टायर मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन जी आहे, आत्मा आपण तिला म्हणतोय, तिच्या अध्यक्षपदी कोणाची निवड होती? अरुण मेनॉन, हिरोशी योशिजाने, Ramesh Iyer, Rajesh Kumar. Automotive tyre manufacturers association ATMA असं आपण म्हणतो आहे आणि टायर उद्योगामधली एक अत्यंत महत्वाची कंपनी आहे. तिचे संचालक अरुण मॅनेन असं त्यांचं, मॅमेन असं त्यांचं नाव आहे. कोणत्या देशाने युनान प्रांतामध्ये मोठ्या फेज अरे रडार प्रणालीची तैनात केलेली आहे किंवा ती प्रणाली त्या ठिकाणी LPAR लावलेली आहे, लार्ज म्हणतोय आपण त्याला. भारत, रशिया, चीन, पाकिस्तान. बघा, 9 नंबरचा प्रश्न आहे. युनान नावाचा प्रांत आहे. आता हा युनान प्रांत म्हटला की लगेच तुम्हाला कळायला पाहिजे. Large phase PHASED array radar असं त्याला म्हटलं गेलं आहे. ओके, आता या तंत्रज्ञानातून उपग्रह, क्षेपणास्त्रे, अंतराळात फिरणाऱ्या वस्तू यांचा मागोवा घ्यायचा आहे, ज्याचा भू राजकीय दृष्ट्या महत्वाचा परिणाम असणार आहे. चीन हा तो देश आहे, या देशाने युनान प्रांतामध्ये ही प्रणाली तैनात केलेली आहे. पुढे जातोय, स्पेरेक्स स्पेस टेलिस्कोप कोणत्या संस्थेने प्रक्षेपित केला असं म्हटलंय बघा. स्पेसएक्स, युरोपियन स्पेस एजन्सी, भारतीय अंतराळ संशोधन संस्था जिला आपण इस्रो म्हणतोय, नासा. स्पेरेक्स महत्वाची स्पेस टेलिस्कोप आपण ज्याला म्हटलेलो आहे. खरं म्हणजे याचा फुल फॉर्म जर तुम्हाला विचारला तर स्पेक्ट्रो, एस म्हणजे स्पेक्ट्रो. बघा, स्पेरेक्स, स्पेक्ट्रो, एस म्हणजे स्पेक्ट्रो, पी म्हणजे photometer, PH photometer for the history of the universe Epoch of reionization and ice explorer म्हटले म्हणजे बघा यामध्ये युनिव्हर्स महत्वाचं आहे, त्याच्यानंतर आईस एक्सप्लोरेशन महत्वाचं आहे, ब्रह्मांडातील जे जीवन आहे त्याच्याशी संबंधित जे रासायनिक घटक आहे त्याचं विश्लेषण करणारी या ठिकाणी ही टेलिस्कोप असणार आहे. बघा रासायनिक घटकांचं विश्लेषण हा मुद्दा महत्वाचा आहे. नासाची ही मोहीम आहे आणि असे प्रश्न तुम्हाला विचारले गेलेले आहेत त्या मागच्या कालावधीत. टाटा कम्युनिकेशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती होते? राजेश गोपीनाथन, एन गणपती सुब्रमण्यम, रिषद प्रेमजी, नटराजन चंद्रशेखरन. बघा मार्चमध्ये ही नियुक्ती होते. TCS मध्ये ज्यांचा दीर्घ अनुभव आहे, डिजिटल परिवर्तनासाठी त्यांची या ठिकाणी कुठेतरी नेमणूक झाली आपल्याला दिसते. एन गणपती सुब्रमण्यम असं त्यांचं नाव आहे, टाटा कम्युनिकेशनच्या अध्यक्षपदी आलेले. मार्च 2025 मध्ये कोणत्या दिवशी पाय डे साजरा केला जातो? बघा पाय डे म्हटलेला आहे. आता पाय आपल्याला माहिती आहे 3.14 तुम्हाला आठवतंय, ते असं असं चिन्ह असतं ते. गणिताचं महत्व आर्थिक आणि तांत्रिक शिक्षणामध्ये अधोरेखित करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो आणि हा 14 मार्च हा तो दिवस आहे. मुडीज नावाची संस्था आहे, 25-26 साठी भारताच्या GDP वाढीचा अंदाज किती टक्के व्यक्त करते? बघा मुडीज क्रेडिट रेटिंग एजन्सी आहे, 6%, 6.2, 6.5, 6.8%. भारताच्या आर्थिक वाढीसाठी GDP वाढीचा जो अंदाज आहे तो यांनी वर्तवलेला आहे. त्यामध्ये मग महागाई नियंत्रण असेल, मजबूत वैयक्तिक खर्च असेल, गुंतवणूक धोरण असेल. बघा महागाई कंट्रोलमध्ये आणणे हे फार महत्वाचं असतं, त्याच्यावर कंट्रोल आणल्या जाते असं यांचं म्हणणं आहे. दुसरं वैयक्तिक जो खर्च आहे तो, आणि तिसरं गुंतवणूक धोरण. यामुळे यांनी हा वाढीचा दर वर्तवलेला आहे तो 6.2% एवढा भारताच्या GDP वाढीचा अंदाज यांनी वर्तवलेला आहे. पुढे महाराष्ट्राच्या आर्थिक सर्वेक्षणानुसार 14 हे 24-25 साठी राज्याच्या अर्थव्यवस्थेच्या वाढीचा किती टक्के अंदाज? बघा आर्थिक सर्वेक्षण इकॉनॉमिक सर्वे ऑफ महाराष्ट्र तो किती वर्तवतो आहे? 6.5, 7, 7.3, 7.5. 14 नंबरचा प्रश्न आहे, कृषी सेवा आणि उत्पादन क्षेत्रातील संतुलित वाढ या ठिकाणी अपेक्षित आहे आणि तो 7.3% एवढा महाराष्ट्रातील वाढीचा दर. हे प्रश्न मला वाटतं फार महत्वाचे, खूप मेहनत घेऊन या ठिकाणी ते बनवलेले आहे. TIT fast track batch आपली चालू आहे, तुम्ही तिला जॉईन होऊ शकता. तिथे बुद्धिमत्ता चाचणी आणि अभियोग्यता दोन्ही मी घेतोय. तलाठीची बॅच आपली बेसिक पासून आपण सुरू केलेली आहे. 4 महिने, 6 महिने, 8 महिन्याचे कालावधी आहेत. तुम्ही तुमच्या याच्यानुसार तुम्हाला किती वेळ द्यावा लागणार त्यानुसार जॉईन करू शकतात. मुख्य सेविकेची फुल बॅच आहेत, ज्या विद्यार्थिनींनी यापूर्वी मुख्य सेविकेची तयारी केली किंवा पुढे करायची आहे, डिपार्टमेंटल असेल किंवा डायरेक्ट असेल त्यांच्यासाठी बॅच आहे. abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करता येईल आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला या बॅचेस घेता येतील.
फेब्रुवारी 2025 मध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने किती बेसिस पॉईंटने रेपो दरामध्ये कपात केली असं म्हटलंय बघा. RBIने रेपो दरात कपात केली 10, 25, 50, 75. किती बेसिस पॉईंटने कपात केली, ज्यामुळे कर्ज स्वस्त होत आहेत, बाजारामधली तरलता वाढते आणि ही कृती वाढत्या महागाईच्या तुलनेमध्ये अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी आहे. बघा, 25 बेसिक पॉईंटची कपात आपल्यासाठी महत्वाची आहे, जी RBIने केलेली आहे. 2025 मध्ये कोणत्या देशाने SCO संरक्षण अधिकाऱ्यांच्या बैठकीचं आयोजन केलेलं आहे? बघा, SCO संरक्षण अधिकाऱ्यांची बैठक कोण आयोजित करते? भारत, रशिया, इंडोनेशिया, चीन. 16 नंबरचा प्रश्न आहे. SCO म्हणजे काय? Shanghai corporation organisation. ही बैठक कुठे होते? सहकार्य, बघा, सहकार्य, सुरक्षा आणि संरक्षण या क्षेत्रातला आढावा घेण्यासाठी ही बैठक आयोजित केलेली आहे. चीन या देशाने ही बैठक आयोजित केली आहे. मार्च 2025 मिशन अमृत ते आपलं झालंय. प्रश्न रिपीट होतोय, हे दोन रिपीट झाले. पुढचा मुद्दा महत्वाचा आहे बघा. जानेवारी 2025 मध्ये भारत सरकार कोणत्या सेक्टरमध्ये 100% FDI ला परवानगी देतंय? लेटेस्ट मधला मुद्दा आहे. 20 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. FDI foreign direct इन्व्हेस्टमेंटला आपण त्या ठिकाणी परमिशन देतोय, 100% परमिशन देतोय. बघा कोणत्या सेक्टरमध्ये? कृषी, लघुउद्योग, ई कॉमर्स, स्पेस टेक्नॉलॉजी. भारत सरकार आहे, खाजगी गुंतवणूक वाढवणं हा उद्देश आहे. इस्रोच्या बाहेर सुद्धा इनोव्हेशनला प्रोत्साहन मिळावं हा उद्देश आहे. आता स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये सॅटेलाइटचं उत्पादन असेल, लॉन्च व्हेकल्स असेल, स्पेस डाटा ॲनालिटिक्स असेल, या सगळ्यांमध्ये खाजगी कंपन्यांना आता गुंतवणूक करता येणार आहे. इंडिया स्टॅक ग्लोबल अलायन्समध्ये कोणता नवीन देश सामील झाला? India stack global alliance, Brazil, Kenya, Bangladesh, दक्षिण आफ्रिका. 21 नंबरचा प्रश्न आहे. आता हे इंडिया स्टॅक ग्लोबल अलायन्स काय आहे? डिजिटल पायाभूत सुविधांचा हा आंतरराष्ट्रीय गट आहे. बघा, डिजिटल पायाभूत सुविधांचा गट, ज्यात भारताचं UPI असेल, आधार असेल, डिजिलॉकर असेल, यासारखी तंत्रज्ञान आहेत. दक्षिण आफ्रिका या गटामध्ये आता सहभागी होतो आहे आणि भारताची डिजिटलीकरण मॉडेलची आंतरराष्ट्रीय पत या ठिकाणी जास्त वाढलेली आहे असं म्हणता येईल. जागतिक बँकेने भारताच्या आर्थिक वाढीचा दर किती टक्के भाकीत केला? बघा, आता जागतिक बँकेचा वेगळा विषय, मोदीने वेगळं काहीतरी सांगितलंय. या ठिकाणी कोणती संस्था आहे ती महत्वाची आहे. जागतिक बँकेचा एक अहवाल असतो ज्याला आपण ग्लोबल इकॉनॉमिक प्रोस्पेक्ट असं म्हणतो. बघा, ग्लोबल इकॉनॉमिक प्रॉस्पेक्ट असं म्हणतो, ज्यामध्ये भारताच्या आर्थिक वाढीचा दर हा 6.4% वर्तवलेला आहे आणि मजबूत स्थानिक मागणी, गुंतवणुकीत वाढ आणि स्थिर महागाई दर या बाबी इथे आपल्यासाठी महत्वाच्या आहेत.
पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न आहे, फेब्रुवारी 2025 मध्ये महाराष्ट्र सरकारने EV धोरणांतर्गत कोणती नवीन सबसिडी योजना लागू केली? बघा, इलेक्ट्रिक व्हेकल धोरण म्हणतोय आपण त्याला. Okay, green mobility grant, E Pragati योजना, स्वच्छ रस्ता योजना, EV सहज अनुदान. 23 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकार सुरू करते जी इलेक्ट्रॉनिक वाहने खरेदी करणारे ग्राहक आहेत त्यांना आम्ही डायरेक्ट सबसिडी देतोय. शहरी आणि ग्रामीण भागामध्ये इलेक्ट्रिक मोबिलिटी वाढावी यासाठी ही योजना आहे. ई प्रगती योजना असं हिचं नाव या ठिकाणी ठेवलेलं आहे. बघा, कोणतं राज्य आहे सर्वप्रथम AI आधारित अर्थसंकल्प सादर करत आहे? बघा, AI ला खूप महत्व या ठिकाणी येणार आहे. महाराष्ट्र, केरळ, तमिळनाडू, UP. कोणतं राज्य आहे AI आधारित अर्थसंकल्प सादर करणारं? केरळ नावाचं ते राज्य आहे. केंद्रीय अर्थसंकल्प आहे प्रधानमंत्री आवास योजना, यासाठी किती निधी जाहीर झाला असं म्हटलेलं आहे. बघा, 65,000 कोटी, 70,000 कोटी, 80,000 कोटी, 85,000 कोटी. 25 नंबरचा प्रश्न आहे, 80,000 कोटी एवढ्या निधीची तरतूद या ठिकाणी आहे. आणि आवास योजना म्हटलं की ते मग शहरी आणि ग्रामीण भागातली घरं जी आहे ती किफायतशीर दरामध्ये तयार करण्याचं उद्दिष्ट या ठिकाणी आहे. मी तुम्हाला ही PDF abhyas katta ॲपवर फ्रीमध्ये देणार आहे. करंट अफेअरच्या फोल्डरमध्ये तुम्हाला याच्या आधीच्या सुद्धा सगळ्या चालू घडामोडीचं सगळं फ्रीमध्ये अभ्यास तुम्हाला करायला भेटणार आहे. abhyas katta ॲप्लिकेशनवर डाउनलोड करून घ्या. या सगळ्या PDF त्याच्यावरची व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला फ्री भेटणार आहेत. आर्थिक पाहणी अहवाल, भारताचा GDP दर. बघा, आपला आर्थिक पाहणी अहवाल काय म्हणतोय, मुडी काय म्हणते, मुडीचा मूड काय आहे मुडीचा, जागतिक बँक काय म्हणते तो विषय वेगळा. आमचा देश काय म्हणतोय, आमचा आर्थिक पाहणी अहवाल काय म्हणतोय, 7% वाढेल. यामध्ये मग खाजगी खप असेल, वाढ असेल, म्हणजे खर्च गुंतवणुकीतली वाढ असेल, एक्सपोर्ट आमचं सुधारेल असं सुद्धा म्हटलेलं आहे. बघा, 2025 मध्ये कोणती सरकारी बँक आहे digital banking platform smart bank plus सुरू करतोय? बघा, स्मार्ट बँक प्लस कोणी सुरू केलेला आहे platform? SBI, Punjab National Bank, Bank of Baroda, Union Bank of India कोणी सुरू केलेला आहे? AI आधारित हा प्लॅटफॉर्म आहे ज्या ठिकाणी वैयक्तिक सेवा, instant loan, smart investment feature या सगळ्या गोष्टी आहेत. युनियन बँक ऑफ इंडियाने स्मार्ट बँक प्लस ही सेवा सुरू केली आहे. पुढे भारत सरकार आहे गिफ्ट सिटीसाठी कोणत्या नव्या आर्थिक सवलती जाहीर करत आहे? SUC करमाफी, IFSC मध्ये गुंतवणूक सवलत, स्टार्टअपसाठी सॉफ्ट लोन, सर्वच पर्याय योग्य. बघा, गिफ्ट सिटी, आता गिफ्ट या शब्दाचा सुद्धा फुल फॉर्म आहे, तुम्हाला तो माहिती आहे. मग काय काय करताय बघा, SUC साठी कर्ज करमाफी देत आहे, IFSC मधील गुंतवणुकीला प्रोत्साहन देत आहे, स्टार्टअपसाठी सॉफ्ट लोन देत आहे आणि एक जागतिक आर्थिक केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी गिफ्टसाठी आम्ही प्रयत्न करतोय.
बघा, 2025 फेब्रुवारी कोणत्या स्टार्टअपने 1 अब्ज डॉलर युनिकॉर्न व्हॅल्युएशन गाठलेलं आहे? झेप्टो, क्रेड, ॲग्रीबाजार, फाईब. 29 नंबरचा प्रश्न आहे, ज्याला आधी अर्ली सॅलरी असं नाव होतं. खरं म्हणजे काय अर्ली सॅलरी? थोडंफार वाचन असेल आर्थिक घडामोडींचं, डिजिटल लोन सोल्युशन असेल, कंपनीचं कर्ज वितरण असेल, क्रेडिट कार्डचं वितरण असेल, यामध्ये या कंपनीचं महत्त्वाचं योगदान आहे स्टार्टअपचं, ते आहे फाईब. आरबीआयने कोणता नवीन डिजिटल पेमेंट उपक्रम सुरू केला आहे? बघा, नवा डिजिटल पेमेंट उपक्रम आरबीआयचा, Bharat Pay X, UPI Lite Plus, RuPay Express, Digi Bank Connect. 30 नंबरचा प्रश्न आहे. बघा, UPI पेक्षा हलका आहे आणि ऑफलाईन सुद्धा व्यवहार होतील. म्हणजे ज्या भागामध्ये इंटरनेट नाहीये, जो ग्रामीण भाग आहे, तिथे सुद्धा डिजिटल व्यवहार चांगले होतील. UPI light plus नावाचा हा उपक्रम या ठिकाणी सुरू केला आहे. ओके, चला, तुम्हाला या ठिकाणी हे लेक्चर आवडलं असेल नक्कीच लाईक करत चला. शेवटी मी डिटेलमध्ये अनालिसिस सुद्धा दिलेले आहे. ही PDF abhyas katta ॲपवर भेटेल. lekhapal ची फास्ट ट्रॅक बॅच आहे, ग्रामसेवकची विजेता बॅच चालू आहे आणि वनरक्षकसाठी सुद्धा आपण प्रॉपर मेहनत घेतो आहे. आत्तापासून तयारी तुम्हाला करता येईल abhyas katta ॲप्लिकेशनवर. हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.